नवी मुंबईतील बहुप्रतीक्षित दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्या गुरुवारपासून अधिकृतपणे कार्यान्वित होत असून पहिल्याच दिवसापासून प्रवासी वाहतुकीसोबतच मालवाहतूकही सुरू केली जाणार आहे. या निमित्ताने देशाच्या हवाई वाहतूक पायाभूत सुविधांमध्ये एक ऐतिहासिक भर पडत असून व्यापार, उद्योग, निर्यात, आयात आणि प्रादेशिक विकासासाठी हा विमानतळ अत्यंत निर्णायक ठरणार आहे. विमानतळ व्यवस्थापनाकडून दिलेल्या माहितीनुसार दि.बा. पाटील नवी मुंबई विमानतळाची रचना केवळ प्रवासी वाहतुकीपुरती मर्यादित न ठेवता आधुनिक हवाई मालवाहतूक केंद्र म्हणून करण्यात आली आहे. सुरुवातीच्या टप्प्यात दरवर्षी सुमारे 0.5 दशलक्ष टन मालवाहतूक हाताळण्याची क्षमता असणार असून अंतिम टप्प्यात ही क्षमता वाढून 3.25 दशलक्ष टनांपर्यंत जाणार आहे. त्यामुळे देशातील प्रमुख हवाई कार्गो हबपैकी एक म्हणून एनएमआयची ओळख निर्माण होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. विमानतळावरून सुरुवातीला औषध निर्मिती क्षेत्राशी संबंधित माल तसेच नाशवंत वस्तूंच्या वाहतुकीला प्राधान्य देण्यात आले आहे. यासाठी कार्गो टर्मिनलमध्ये अत्याधुनिक तापमान नियंत्रित कूल कॉरिडॉर उभारण्यात आला आहे. लसी, जैविक औषधे, समुद्री अन्न, फळे, भाज्या यासारख्या संवेदनशील मालासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अखंड कोल्ड चेन व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. हवाई वाहतुकीशी जोडलेली सुरक्षित आणि नियम सुसंगत कोल्ड स्टोरेजची सुविधा उपलब्ध झाल्याने औषध आणि कृषी निर्यातीला मोठा दिलासा मिळणार आहे. या विमानतळावर धोकादायक मालासाठी स्वतंत्र विभाग, मौल्यवान वस्तूंसाठी उच्च सुरक्षा असलेल्या तिजोऱ्या, जिवंत प्राण्यांच्या वाहतुकीसाठी स्वतंत्र हाताळणी क्षेत्र उपलब्ध असणार आहे. तसेच सीमाशुल्क, वनस्पती विलगीकरण, प्राणी विलगीकरण आणि औषध नियंत्रक यांची कार्यालये विमानतळ परिसरातच असणार आहे. नियमित एजंट RA, तृतीय पक्षाचे नियमित एजंट, माल वितरण व्यवहार तसेच स्वतंत्र प्रामाणिकीकरणासाठी उत्कृष्टता केंद्र CEIV यासारख्या आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्रे मिळवण्यासाठी आवश्यक व्यवस्था करण्यात आल्याने मालवाहतूकदार आणि निर्यातदारांसाठी हा विमानतळ अधिक विश्वासार्ह ठरणार आहे. बहुविध वाहतूक जोडणीमुळे प्रादेशिक लाभ. पुणे, ठाणे, पनवेल, रायगड आणि संपूर्ण कोकण भागातील नागरिकांना देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी जलद आणि सुलभ सुविधा उपलब्ध होणार आहे. द्रुतगती महामार्ग, प्रमुख रस्ते, उपनगरीय रेल्वे जाळे, मेट्रो कॉरिडॉर आणि आगामी सार्वजनिक वाहतूक प्रणालीशी जोडलेली अखंड बहुविध वाहतूक व्यवस्था एनएमआयचे मोठे वैशिष्ट्य आहे. या प्रकल्पामुळे थेट आणि अप्रत्यक्ष स्वरूपात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, पर्यटनाला चालना मिळेल, तसेच देश विदेशातील गुंतवणूकदार आकर्षित होतील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कार्यान्वित झाल्याने महाराष्ट्रासह देशाच्या आर्थिक विकासाला नवे पंख मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.